आज विजय झालेला आहे. आमच्या ग्रुपचं नाव, असं ग्रुपचे नाव वगैरे नाही, ज्यांचे बैल राहिले आम्ही त्यांच्याच बैला बैल मालकाचं नाव सांगून ते बैलांचा गेम लावतो. तर आज भावड मौजा भावड येथे आमच्या बैलांचा विजय झालेला आहे. आमच्या एका बैलाचं नाव आहे बोंगा आणि एका बैलाचं नाव आहे सिंगमोडी म्हणून ओळखले जाते. आमचा या एखाद्या एका महिन्याच्या अगोदर आमच्या बैलाचा गेम आम्ही हरलो होतो चिखलाबोडी येथे. चा वेग त्यावेळेला कमी होती. आम्ही त्या बैलावरती मेहनत केली. एक महिना चार चार वाजे पाच पाच वाजे उठून माझे मित्रमंडळी सहकारी तुम्ही बघू शकता, असा सहकार्य या छंदात पाहिजे. आणि हा छंद असा आहे की मित्रांमुळे मित्रांशिवाय हा संभव नाही. हे सोबतीला राहतील तेव्हाच हा छंद जो आहे म्हणजे पूर्ण होऊ शकते. तर आमच्या या सहकार्यांमुळे आमच्या आज स्वप्न म्हणूनच एक समजा बैलांचा विजय घेणे म्हणजे एक स्वप्नच असते. त्या विजयासाठी आम्ही फार मेहनत करतो. सवंगडी चार चार वाजे उठून बैलांचा आम्ही दाण म्हणतो त्याला, ज्याच्यावरती आम्ही बैलांची प्रॅक्टिस म्हणून करतो. तर तिथे चार चार उठ वाजे उठून आमचे हे मंडळी येत राहतात. आणि आमचा हा एक एका एका बैलावर आज लागलेला खेळ होता. आम्ही तो आपल्या मित्रांकडून एक बैल आणला आणि आज हा गेम खेळला आणि विजय झाला. आणि आज आमचे कातकर शालिकजी भुते हे होते. आणि याच्या आधी या बैलावरती फार सुंदर असे मेहनत करणारे आमचे सचिन भाऊ घोरबडे यांनी खूप मेहनत केली हा बैल म्हणजे समोर नेण्यासाठी, आणि त्यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. गुमथळ्याची आहे बैल मालक दिवाकरजी डाब यांचे हे बैल आहेत. आणि मी त्यांचा एक मित्र समजा, त्यांच्याशी नेहमी राहून या बैलाच्या याच्यात छंदच आहे मला एक. आणि आमचे सुट्टी मेकर आपले विजूभाऊ मते आणि ते का बडगेजी हे फार सुंदर अशी त्या शिल्यावरून जोडी सोडतात आणि ती एक कलाच आहे आणि त्या कलेची ते सध्या बादशाह म्हणून ओळखले जातात. आम्ही दिसता बरोबरच आमच्या विरोधात दीड डबल होऊन जाते. पण आज आम्ही तुम्ही हसून घ्या म्हणा आमच्यावर, कारण झाला आज विजय. आम्ही या विजयाच्या फार दिवसापासून प्रतीक्षा करत होतो या दिवसाची.
अरे बाबा, लई दिसाच्या पोटात.
लई दिवसाच्या पोटात आम्ही आज विजय मिळवलेला आहे. धन्यवाद.